जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सात सप्टेंबर पैसा नीती धर्माने मिळवावा बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते काळजीचे काही कारण नसताना काळजीत राहण्याचे काही नाव द्यायचं नसते व्यवहारात काळजी हा मोठा विकल्प आहे पैसा असल्यामुळे जर काळजी वाटू लागली तर तो पैसाच दूर केला तर आप नाही का चालणार पैसा टाकून देऊ नका पण पैशाच्या प्रेमातही राहू नका जेव्हा पाड श्रम करून जो कमवायचा तोच जर दुःखाला कारण होऊ लागला तर काय उपयोग पैसा काही आयुष्याचे सर्वस्व नव्हे किंवा सर्वश्रेष्ठ ध्येय नव्हे व्यवहारामध्ये जीवनाला पैसा आवश्यक आहे आणि तो नीतीने वागून आपल्या पोटापुरता कमवणे जरूर आहे पैसा मिळावा हे व्यवहारदृष्ट्या योग्यच आहे पण जर तो मिळाला नाही तर आपले जीवन व्यर्थ आहे असे कोणी समजू नये पैसा आला तर तो भगवंताच्या इच्छेने आला आणि यदा कचित तो गेला तर भगवंताच्या इच्छेने गेला असे म्हणून आपले समाधान बिघडू देऊ नये पैसा गेला म्हणून काही अब्रू जात नाही आपले अब्रू आपल्या आचरणावर अवलंबून असते अशी मन आहे की पैसा पुरून उरावा इतका मिळावा पण आपल्याला जगात काय आढळते जीवनामध्ये पैसा आपल्याला पुरतो आणि आपल्या उरावर नाचतो हे काही पुरून उरणे नव्हे याच्या उलट आपण त्याला पुरावे आणि त्याच्या छातीवर नाचावे मनुष्य नेहमी म्हणतो की माझ्या मुलाबाळांची तरतूद मला केली पाहिजे मी काय आज आहे आणि उद्या नाही पण आपण जसे खात्रीचे नाही तशी आपली मुले बाळे तरी कुठे खात्रीचे आहेत ही गोष्ट माणसाच्या लक्षातच येत नाही पैशाबद्दल रामचंद्राला उदासपण आले असे योग वरिष्ठात वर्णन आहे तसे ते आपल्यालाही लागू आहे फरक एवढाच आहे की रामाचे उदासपन पैसा अस्णेपणाचे होते आणि आपले उदासपण पैसा नसणेपणाचे आहे पैसा नसल्याबद्दल आपल्याला उदासपण आहे कारण तो प्रपंचातल्या सुखाचे साधन वाटते पण त्याचबरोबर भगवंत हवा असेही आपल्याला वाटते आता आपण आपल्या पैशाचे बरोबर दोन भाग करू आपल्याला प्रपंचात लागेल इतका पैसा प्रामाणिकपणे मिळवून आपण जगावे जास्तीची हाव करू नये हा झाला आपला पैसा अर्थात राहिलेला सगळा दुसऱ्यांचा त्याचा लोप करू नये श्रीमंत मनुष्य हा पैशासाठी म्हणजे लक्ष्मीसाठी सर्व जीवन खर्च करतो पण ती त्याचा मुळासकट नाश करते म्हणून नारायणाच्या स्मरणात लक्ष्मी मिळवली की ती आपला नाश न करता आपल्या आनंदाला कारण होते बौद्ध वाक्य पैसा हा नीती मिळावा तो वाटेल त्या मार्गाने मिळविणे इष्ट नाही प्रवचनाच्या शेवटी आपण सर्वांनी मिळून श्रीरामाच्या नामाचा जप करूया अकरा वेळा श्रीराम जय जय राम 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 श्रीरामाच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद